राजाच्या डोळ्यातला त्याने पाऊस पाहिला, म्हणून आज त्याने मेघमल्हार गाईला, म्हणून आज त्याने मेघमल्हार गाईला. मी सौ उज्ज्वला ढुंढरे, माझ्या कवितेचं नाव आहे आला म्हणून पाऊस. आला म्हणून पाऊस. झाले झाकळले आभाळनी, झाकळले आभाळनी, काळा कापूस पिंजला. झाकळले आभाळनी, काळा कापूस पिंजला, काळ्या ढगांच्या कुशीत कसा पाऊस शिरला, काळ्या ढगांच्या कुशीत कसा पाऊस शिरला. नभांच्या या अंगणात, नभांच्या या अंगणात खेळ ढगांनी मांडला, नभाच्या या अंगणात खेळ ढगांनी मांडला, पाठ शिवणीचा खेळ वाऱ्यासोबत रंगला, पाठ शिवणीचा खेळ वाऱ्या संगती रंगला. ढग ढगांशी खेळता, ढग ढगांशी खेळता होई त्यांची चकमक, ढग ढगांशी खेळता होई त्यांची चकमक, कडाडत येई वीज देत पावसाचा धाक, कडाडत येई वीज देत पावसाचा धाक. असा पाऊस बरसे, असा पाऊस बरसे अवखळ पोरापरी, असा पाऊस बरसे अवखळ पोरापरी, कधी होऊ न बेभान कधी रिमझिम सरी, कधी होऊ न बेभान कधी रिमझिम सरी. शहारली धरतीनी, शहारली धरतीनी अंगोपांग सुखावली, पात पात दरारत हिरवाई अंगी आली. शहारली धरतीनी अंगोपांग सुखावली, पात पात दरारत हिरवाई अंगी आली. पोटभर पीत पाणी, पोटभर पीत पाणी तृप्त सारे नदी नाले, पोटभर पीत पाणी तृप्त सारे नदी नाले, साऱ्या जीवांची तहान शमविण्या पुढे आले, साऱ्या जीवांची तहान शमविण्या पुढे आले. ढगा आड लपलेले आले थबकत ऊन, ढगा आड लपलेले आले थबकत ऊन, त्याते कोवळे रुपडे पिवळसे सोन्याहून, त्याते कोवळे रुपडे पिवळसे सोन्याहून. बळीराजा झाला खुश, बळीराजा झाला खुश, त्याची पुरवली हौस, बळीराजा झाला खुश, त्याची पुरवली हौस. जगो जगाचा पोशिंदा, जगो जगाचा पोशिंदा आला म्हणून पाऊस, जगो जगाचा पोशिंदा आला म्हणून पाऊस, आला म्हणून पाऊस. धन्यवाद.
विमलताई यांना विनंती करते सन्मान करावा. मना मनात पाऊस रोजच कोसळतो, जगायचं कसं तोच शिकवतो. अशा वेगवेगळ्या कवितेतून खरं म्हणजे आपल्याला आता दिसतंय की माणसं जग.